ॐ श्री अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आजची स्वामी समर्थ महाराजांची कथा. जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून अधूर केले ते मी तुमच्या पुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या लीला या मंगळवेढ्यापासून सुरुवात झालेली होती स्वामींच्या. महाराज हिमालयातून सर्व भारत भ्रमण करून मंगळवेढ्यापर्यंत येऊन पोहोचलेले होते. पण महाराजांची इच्छा झाली होती कधीतरी आपण चळआंबे गावाला जावं. मंगळवेढ्यापासून जवळच होतं. आता महाराजांनी काय लीला लिहून ठेवलेलं आहे स्वामींनाच माहित होतं. कुठं काय करायचं, कोणत्या भक्तावर कशी कृपा करायची या ब्रह्मांड नायकाला सर्व ठाऊक होतं. महाराज चळआंबे गावात आले आणि या चळआंबे गावामध्ये पटवर्धनांची वस्ती होती पूर्ण, आणि हे सर्व गणपती उपासक होते. सर्वजण गणपतीची आराधना करत असे. त्या पटवर्धन वस्तीमध्ये महाराजांची त्या गावावर कृपा झाली, महाराज तिथं आले. ते एक पटवर्धन तिथं आले, त्यांनी स्वामींची मूर्ती पाहिली, ते स्वामींना पाहून भावूक झाले. आता स्वामी नाव का पडलं? स्वामींनी कोणत्याही भक्ताला सांगितलं नाही मला स्वामी समर्थ म्हणा. एक आपण जर सोलापूरचा भाग जर पाहिला, कर्नाटक जवळ येतो, साऊथ जवळ, तिकडं स्वामी म्हणायची पद्धत आहे. जसं आपल्याकडं साधू बाबा म्हणतात, बाबा आले बाबा आले, आपली नाशिक जिल्ह्याची एक पद्धत आहे, तशी सोलापूरकडे एक पद्धत आहे. कोणते योगी महाराज आले त्यांना स्वामी म्हणत असे. तर त्यावेळेस त्यांना स्वामी स्वामी असं म्हणत असे. आणि सर्वांना समर्थ आहे, कोणत्या गोष्टीसाठी ते समर्थ आहे, म्हणून स्वामी समर्थ हे नाव स्वामींचं पडलं होतं. तर पटवर्धनाने स्वामींना बघितलं आणि भावूक झाले, नेत्रांमधून पाणी त्यांच्या निघू लागलं. स्वामींची अनेक जन्माची भेट झाली, मला माझे गुरु भेटले असं त्यांना जाणवू लागलं. स्वामींजवळ गेले. स्वामी, आपण कुठून आलात स्वामी? ह्या पामरावर कृपा करा स्वामी महाराज. तुम्हाला बघून माझं मन म्हणतंय स्वामी, तुम्ही साधी सुधी व्यक्ती असून ब्रह्मांड नायक आहात. स्वामी, आपण माझ्या घरी चालावं. महाराज मंद हसले. आम्ही औदुंबर छायेत राहतो, आम्ही औदुंबरच्या छायेत असतो, काय तुझ्या घरी येऊन करणार? मग स्वामींना विनंती केली पटवर्धनांनी आणि त्यांच्या घरी घेऊन गेले. स्वामींचं पाद्यपूजन केलं, आदर सत्कार केला. स्वामींना आपल्या घरी पाहून त्यांच्या पत्नींना आनंद झाला आणि आजूबाजूचे जे पटवर्धन लोक होते सर्व त्यांच्या घरी आले आणि स्वामींचं दर्शन घेऊ लागले. आणि लवकरच गणेश चतुर्थीचा कार्यक्रम त्यांच्या गावात होणार होता आणि स्वामी महाराज प्रगट झाले याचा आनंद त्यांना होता. पटवर्धन स्वामींना बोलले, स्वामी महाराज, आता आमच्या गावामध्ये चतुर्थीचा योग आलेला आहे स्वामी महाराज, तर तुम्ही नैवेद्यासाठी माझ्या घरी थांबावं. पटवर्धनांनी स्वामींना आग्रह केला, स्वामीने होकारार्थी मान हलवली. स्वामी महाराज तिथून निघाले आणि प्रत्येक पटवर्धन स्वामींना आमंत्रण देऊ लागला, नाही स्वामी, चतुर्थीच्या दिवशी तुम्ही माझ्या घरी यावं. गावातील जेवढे पटवर्धन लोक होते सर्वांनी स्वामींना आमंत्रण दिलं. आता सर्वांनी आमंत्रण दिल्यावर स्वामींना जावंच लागणार. चतुर्थी आली आणि चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक जण स्वामींची वाट बघत होता आणि वाट बघत असताना स्वामी पटवर्धनांच्या घरी आले. आरती चालू झाली, गणपतीला मोदकाचा नैवेद्य दिला, स्वामींना मोदकाचा नैवेद्य दिला. आणि त्यातली एक व्यक्ती निघाली, स्वामी आपल्या घरी आलेले, मग बाकीचे वाट पाहत असतील म्हणून शेजारच्या घरी डोकावून पाहिलं, स्वामी तिथे बसलेले. स्वतःचे डोळे पुसू लागला, स्वामी आमच्या घरी बसलेले आणि शेजारच्या घरी सुद्धा बसलेले. तिसऱ्या घरी बघितलं, तिथेही स्वामी बसलेले. तो पूर्ण गावामध्ये बघू लागला, स्वामी प्रत्येकाच्या घरी मोदकाचा नैवेद्य प्राशन करताय. घरी आला आणि वडिलांना सांगू लागला, बाबा, स्वामी सर्व ठिकाणी आहेत. अरे काय सांगतो, ते ब्रह्मांड नाही काही, सर्व ठिकाणी आहेत. पण स्वामी, मी प्रत्येकाच्या घरी स्वामींना बघून आलो, ते प्रत्येकाच्या घरी नैवेद्य प्राशन करताय, काय बोलतो? आणि त्यावेळेस पटवर्धनांनी पाहिलं तर स्वामी त्यांना सर्व ठिकाणी दिसू लागले. नेत्रांमधून अश्रू वाहू लागले, ब्रह्मांड नायकाची लीला दिसू लागली आणि स्वामींचे चरण घट्ट त्यांनी पकडले. स्वामी, या पामरावर तुम्ही इतकी कृपा केली स्वामी महाराज, सर्व भक्तांच्या घरी तुम्ही प्रगट झाला. आणि ही गोष्ट सगळी वाऱ्यासारखी त्या चळ आंबे गावामध्ये पसरली की स्वामी प्रत्येक घरामध्ये दिसत आहे आणि प्रत्येक जण प्रत्येक ठिकाणी बघू लागला आणि सर्व स्वामींभोवती गोळा झाले आणि स्वामी बाकी ठिकाणी गुप्त झाले. स्वामींशी संवाद करत होते, स्वामी सर्वांना आशीर्वाद देत होते. त्यावेळेस स्वामींनी सर्वांना सांगितलं, तुम्ही सर्व येऊन मला अक्कलकोटला भेटा, तिथं आपली भेट होईल. आणि एक उंदीर होता त्या ठिकाणी, तो उंदीर तिथं आला आणि स्वामींनी त्या उंदराला स्पर्श केला, स्वामी तिथून अदृश्य झाले. सर्व पटवर्धन आपले अश्रू पुसू लागले, स्वामी कुठे गेले, स्वामी कुठे गेले. आणि स्वामी त्यानंतर मंगळवेढ्यामध्ये प्रगट झाले. मंगळवेढ्यामध्ये स्वामींनी अनंत लीला केल्या. या मंगळवेढ्यामध्ये स्वामी सर्व भक्तांना भेटले आणि तिथून काही दिवसांनी स्वामी महाराज अक्कलकोटला आले. आणि ज्यावेळेस स्वामी महाराजांच्या अक्कलकोटला लीला चालल्या होत्या, महाराज कुठे